नवी कोरी करकरीत कथा Lift. त्या दिवशी कोल्हापुरातील काम आटोपायला खूपच उशीर झाला. सकाळी लवकर कोल्हापूरला गेलो होतो. कामे उरकता उरकता कधी आठ वाजले कळलेच नाही. संध्याकाळी आठ वाजता लक्ष्मीपुरीतील एस टी बस स्टॉपवर आलो. गारगोटी मुरगुड गाड्या जिथं लागतात तिथं उभा होतो. एस टीची गाडी येण्याची काही चिन्ह दिसेनात. मोटरसायकल किंवा कार आणली असती तर बरं झालं असतं असा एक विचार मनात आला सुद्धा. एखादी गारगोटी गाडी किंवा मुरगुड गाडी असावी या आशेवर मी उभा होतो. उभा राहून राहून पाय पण दुखू लागले होते. भूक पण लागली होती, पण गाडी येईल म्हणून चहा वगैरे घ्यायला जायला नको वाटत होते. एवढ्यात एक मोटरसायकल स्वार माझ्याजवळ येऊन थांबला. सर, मुदाळ तिट्ट्यापर्यंत येणार काय? त्यांनी विचारले आणि मनात म्हटले, देव पावला. तो बहुतेक मला ओळखत असावा, पण मला काही त्याचा चेहरा, नाव काहीच आठवेना. त्यानं मोटरसायकल चालू ठेवूनच पुन्हा विचारलं, सर येताय ना? हो हो येणार आहे. बराच वेळ झाला, एस टी पण नाही आहे आणि वडाप तर केव्हाच बंद झालंय. मी त्याच्या मागच्या सीटवर केव्हा बसलो आणि त्यानं गाडी केव्हा लक्ष्मीपुरी सोडून पापाच्या तिकटीच्या दिशेनं गाडी आणली हे मला कळलंच नाही. गंगावेशीतून जेव्हा गाडी रंकाळ्याच्या दिशेनं निघाली तेव्हा मी त्याला विचारलं, इकडं कुठं आलोय आपण? अरे हो, सांगायचं विसरलंच. आपण जरा भोगावती मार्गे जाऊया. माझं एक पाच मिनिटं शिरस्यामध्ये काम आहे, ते करून जाऊया. तुमची काही हरकत नाही ना? त्यानं विचारलं. माझी काय हरकत असणार? शिवाय भोगावती मार्गे गेल्यामुळं मी सरवड्यामध्ये माझ्या गावीच पोचतोय. रंकाळा सोडल्यानंतर त्यांनी गाडीचा वेग वाढवला. मी घाबरून गाडीच्या मागच्या लोखंडी बारला घट्ट धरून बसलो. थंडीचे दिवस होते, थंडी वाजायला लागली. वेगामुळं डोळ्यात वारं शिरून डोळ्यातून पाणी येऊ लागलं. कानात वारं जाऊन कान बधीर झाले. नाकातून पण पाणी येऊ लागलं. हे सर्व सहन न होऊन मी त्याला म्हणालो, सर जरा हळू जाऊया ना, थंडी खूप आहे. अहो सर, मी हळूच गाडी मारतोय, मी कशाला फास्ट गाडी मारू? तो म्हणाला. हळदी केव्हा आली ते कळलंच नाही. हळदीमध्ये येताच त्यानं गाडीचा वेग कमी केला आणि तो इकडं तिकडं पाहू लागला. काय शोधताय? मी विचारलं. थंडी वाजायला लागली या, जरा घसा शेकूया असं म्हणून त्यानं मोटरसायकल एका बारजवळ उभी केली. चला सर, दोन मिनिटात आटपूया असं म्हणून त्यानं माझा हात धरला आणि मला घेऊन आत आला.
आतमध्ये मंद असा प्रकाश होता. एका रिकाम्या टेबलजवळ असलेल्या खुर्चीवर तो बसला. सर, काय घेणार? त्यानं विचारलं. सर, मी घेत नाही, तुम्हीच काय ते घ्या, मी म्हणालो. मला त्या कोंदट जागेत गुदमरायला लागलं. वेटर आला. एक क्वार्टर रेड रम दे आणि खायला काहीतरी दे, चणे, शेंगदाणे वगैरे. त्यानं ऑर्डर सोडली. थंडीमध्ये रम घेतात, तुम्ही टेस्ट करणार काय? त्यानं मला विचारलं. नको, मी घेत नाही, तुम्ही घ्या. मला त्याच्या गाडीवरून जायचं असल्यानं त्याचं होईपर्यंत थांबण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. त्यानं हळूहळू ती क्वार्टर संपवली आणि वेटरला बोलावलं. आणखी एक क्वार्टर घेऊन ये, त्यानं वेटरला सांगितलं. सर, बस करा आता, आपल्याला गाडीवरून जायचं आहे, वेळ पण रात्रीची आहे. मी त्याला आजीजीने म्हणालो. तुम्ही काळजी करू नका सर, माझा कंट्रोल फार चांगला आहे, तो म्हणाला. तेवढ्यात वेटरनं दुसरी क्वार्टर आणून दिली. त्यानं ती पण क्वार्टर फोडून प्यायलाच चालू केलं. त्यानं वेटरला बोलावलं. एक ब्रिस्टॉल सिगारेट आण आणि माचीस आण. वेटरनं सिगारेट आणि काडीपेटी आणून दिली. त्यानं सिगारेट पेटवून त्याचे मजेत झुरके घेत हवेत धुराची वलये सोडत प्यायला सुरुवात केली. मला आधीच त्या कोंदट वातावरणात गुदमरल्यासारखं होत होतं, त्यात हा आणि सिगरेटचा धूर. सर, खूप वेळ झालाय, जाऊया चला, बास करा, मी त्याला विनंती केली. अर्धी क्वार्टर पिऊन झाल्यावर त्यानं बाटलीला बूच लावलं, बाटली खिशात घातली, सिगारेट विझवली, वेटरनं ठेवलेल्या बशीतील बडीशेपचा तोबरा भरला आणि मला म्हणाला, चला सर, तुम्ही बोर झालात ना? तो बिल देऊन बाहेर आला. बाहेर एक पानपट्टी होती, तिथं गेला. एक फुलचंद पान दे रे, त्यानं ऑर्डर सोडली. पानपट्टीवाल्याने दिलेल्या पानाचा तोबरा भरत त्यानं गाडी सुरू केली. बसा सर, जाऊया, वेळ झालाय, म्हणाला. मी मागं बसलो. त्यानं गाडी सुरू केली. पहिला गेअर टाकला आणि गाडी एकदमच उचलली. मी पडता पडता स्वतःला सावरलं आणि घट्ट धरून बसलो. गाडी सुसाट पळू लागली. गाडी शिरसे गावात पोचली. त्यानं एका घराजवळ गाडी स्टँडला लावली. घराची कडी वाजवताच एका महिलेने दार उघडले. सर, तुम्ही गाडीजवळ थांबा, मी आलोच एक निरोप सांगून, असं म्हणून तो आत गेला. पाच मिनिटात येतो म्हटलेला हा गृहस्थ अर्धा तास झाला तरी बाहेर आला नाही. मी त्या अंधारात एकटाच गाडीजवळ उभा होतो. हळूहळू गाडीच्या अवतीभोवती फिरू लागलो. मी इथं कशासाठी उभा आहे? कुणी विचारलं तर काय सांगायचं, अशा विवंचनेत मी होतो. नंतर पाय दुखायला लागले. मी गाडीवरच बसून राहिलो. शेवटी एक तासानं हा गृहस्थ बाहेर आला आणि म्हणाला, सॉरी हा सर, मला जरा वेळच झाला.
असू दे, मला बाहेर जरा बोर झालं इतकंच, मी म्हणालो. त्यानं गाडी सुरू केली. मी गुमान गाडीवर बसलो. गाडी साठच्या वेगाने पळू लागली. आवळी अनाजेच्या दरम्यान आल्यानंतर त्यानं एका टपरीवर गाडी थांबवली. त्यानं त्या माणसाला विचारलं, ओपनची खबर आली आहे काय? होय, छक्का आलाय, तो माणूस म्हणाला. क्लोजला पाचशे रुपये लाव, असं म्हणून त्यानं पाचशे रुपये त्या माणसाला दिले. साहेब, क्लोजची खबर येईपर्यंत थांबणार काय? त्या माणसानं विचारलं. नको, आम्हाला वेळ झालाय, असं म्हणून त्यानं दिलेली ती रंगीत पट्टीसारखी दिसणारी चिठ्ठी खिशात ठेवली आणि मला म्हणाला, चला जाऊया. गाडी धावू लागली. मी थंडीनं गोठून गेलो होतो. डोळ्यातून नाकातून पाणी येऊ लागलं. कान बधीर झाले. गाडी कधी सत्तर तर कधी ऐंशीच्या वेगानं पळत होती. मला खूपच त्रास व्हायला लागला. पाठीचा कणा आणि मान दुखायला लागली. खिंडी वरवडे, अकनूर, मांगेवाडी करत गाडी सरवड्यात आली. सर उतरा, तुमचं गाव आलं, असं म्हणताच मला गाडीवरून काही केल्या उतरता येईना. अंग ताठरलं होतं. जेव्हा मी गाडीवरून खाली उतरलो तेव्हा भिजलेल्या आणि थंडीने गारटलेल्या मांजरासारखा मी थरथरत होतो. त्याला thank you म्हणायचे पण भान राहिले नाही. त्यांनी मोटरसायकल स्टार्ट केली आणि तो वेगानं निघून गेला. धन्यवाद.